नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आज महाराष्ट्रातलं हिंदुस्थानातलं मानाचं मैदान संपन्न झालं. परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराज यांच्या रथयात्रेनिमित्त हिंद केसरी किताबाचं मैदान संपन्न झालं आणि आजच्या हिंद केसरी किताबाचे 2 नंबरचे मानकरी द्वितीय क्रमांकाचे स्वर्गीय पंढरीनाथ जगनशेठ फडके दादा सरकार विगर पनवेल, टायगर गुरुनाथ शेठ फडके आणि तुषार शेठ घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी सरच्या आजच्या मैदानामध्ये हिंद केसरीचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी झाला. आता मी वर्धनगड या ठिकाणी आहे. म्हणजे वर्धनगड म्हटलं तुमच्या लक्षात आलं असेल, आपणची जागा म्हणजे फार्म हाऊस आणि फार्म हाऊसवर या ठिकाणी गुरुनाथ शेठ आहेत, त्यांचे मित्र परिवार बावडे आपल्यासोबत. थोडक्यात जाणून घेऊ आता. शेठ मुलाखतीत दिसतात, बोलत नाहीत, तरी पण थोडं बोलण्याचा मी प्रयत्न करणार आहे शेठ सोबत. आपल्यासोबत बावडे आहे, बावड्याकडून थोडं जाणून घेऊ. बावडे नमस्ते.
नमस्ते.
बावड्या, काय सांगशील पहिलं फडके कुटुंब आणि तुमचं नातं कसं आहे?
आता काय नातं म्हणजे घरातलं फॅमिली असल्यागत आहे आणि म्हणजे एकदम जिव्हाळी संबंध आहे.
बावड्या, बैलगाडी क्षेत्रात आता आप्पा असले म्हणजे आम्ही लहान असल्यापासून आप्पांना बघत आलो. म्हणजे बैलगाडी क्षेत्रातले आपल्या जुने जाणते बैलगाडी मालक आप्पांच्या काळातले, आप्पांचं नाव अजरामर राहिलं आणि आपण माणसं कमवली या क्षेत्रामध्ये. कधी आप्पांचं नाव घेतलं तरी आज कुठल्याही साधा आप्पांचा एक फोटो किंवा व्हिडिओ सोडला तरी हजारो लाखो असतात आप्पांच्या व्हिडिओला किंवा फोटोला. त्याच्या मागचं तू बघितलेलं कारण काय सांगशील?
त्याच्या मागचं कारण म्हणजे आप्पांना कोणत्याच गोष्टीचा गर्व नव्हता. आज आपण बघतो बैलगाडी क्षेत्रात भरपूर लोक येतात, म्हणजे एक दोन गुलाल घेतला की काय त्यांचा ऍटिट्यूड असतो की असं काय त्यांनी म्हणजे आबातनं चान्स तोडून आणले का, पण असं काय आप्पांच्याकडे नव्हता विषय.
नक्कीच मित्रांनो,
सर्वसामान्य म्हणजे आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्यात ते बसत उठत होते आणि कधी कुठला माणूस आला तर त्याला कधी तुच्छ हे लेखत नव्हते, त्यामुळे त्यांच्यावर एवढी म्हणजे प्रेम करणारी जनता आहे.
प्रेम करणारी जनता सगळी. नक्कीच मित्रांनो, आता सगळ्यांनी बघितलं आहे आप्पा मैदानात आल्यानंतर असं नाही की बाबा मी तर बसलो मग हा कशाला माझ्याजवळ आला तो कशाला आला. कोण पण म्हणजे आप्पांना भेटायला ना फोटो काढायचे, आपण आप्पा बोलणार, खांद्यावर हात टाकणार आणि एकदम फ्री मजा. असं कधी भेदभाव केला ना आप्पांनी. आप्पांचं नाव कायम निघत असतं. म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या ज्या वेळेस बैलगाडी क्षेत्राचा इतिहास लिहिला जाणार त्या त्यावेळेस स्वर्गीय पंढरीनाथ जगनशेठ फडके दादा सरकार हे नाव आवर्जून घेतलं जाणार. कारण त्याच्या मागं बिनजोड मैदान असतील, <clears throat> बंदीचा काळ असेल, बंदीच्या अगोदरचा काळ असेल, बिंगी पक्षापासूनचा, त्यानंतरच्या बंदीच्या काळातली आम्हाला आठवतोय दारपुडी पाटीवरची बावड्या करोनाच्या वेळेची बिनजोड बिनजोड झालेली. हे आपण ज्या भरपूर आठवणीत आपणच्या, आम्ही जरी सांगायला लागलो तरी संपणार तेवढ्या आपणच्या आठवणीत. बावड्या, आजचा आनंद काय सांगशील? सर्जाची खरेदी, खरेदीनंतर ट्रॅक्टरचा मानकरी झाला, महिन्यामध्ये एक नंबर केला. आज या ठिकाणी ज्या मैदानाला उत्सुकता असते महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांची की आपला इथं गुलाल कपाळाला लागावा, आज 2 नंबरचा मानकरी ठरला. आजचा आनंद कसा आहे?
आजचा आनंद तर काय गगनात मावना, सगळ्यात मोठा आहे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे सर्जेच्या आणि आमच्या नावाच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. सेमीला गाडी 9 नंबर तासावर लागली आणि तिथे सर्जानं साध्य करून दाखवलं. तिथंच आम्ही जाम खुश होतो. 2 नंबर झाला किंवा 1 नंबर झाला किंवा आमचा 7 नंबर 10 नंबर झाला, त्याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आम्हाला बैलांनी बाहेरनं पळून गुलाल करून दिला, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
नक्कीच बावड्या, आप्पांची नेहमी इच्छा असायची, आपण हजारो बिनजोड शर्यती खेळल्या, तीन फेरी सुद्धा आप्पा सगळ्या मैदानावरती बघितलं आम्ही सुद्धा. आपणच सगळ्यात आपणच्या डोक्यात एकच असायचं की सेवागिरी महाराजांच्या यात्रेचा गुलाल. त्याबद्दल काय सांगशील? आज ते आपणचं स्वप्न म्हणून आपण किंवा आपणची इच्छा पूर्ण झाली.
नाही, विषय काय माहितीये का, म्हणजे पुसेगावचा गुलाल सगळ्याच बैलगाडी मालकांसाठी हा महत्वाचा असतो, तो एक आशीर्वाद आहे. आणि आपण जी इच्छा आम्ही पूर्ण करणार केली म्हणण्यापेक्षा त्यांनी ते स्वतः सक्षम होते आणि त्यांनी 100% पूर्ण केली असती त्यांची त्यांनी इच्छा. पण ते बंदीचा काळ लागल्यामुळे थोडासा आमचा बादल म्हणजे त्या नाहीतर 100% बादल हा हिंदकेसरीचा म्हणजे या सर्जा अगोदर हिंदकेसरी देव झाला असता.
नक्कीच.
म्हणजे एवढी गॅरंटी आम्हाला आमच्या बादलवर होती किंवा आहे. फक्त आता बंदीचा काळ लागला, त्याच्यानंतर ही दुःखद घटना झाली, त्याच्यात ते एक आपण स्वप्न राहून गेलत, ते कसं तर आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न केला.
आणि नक्कीच मित्रांनो, खऱ्या अर्थानं आज गुरुनाथ शेठ असतील, बावडे असेल किंवा सर्व मित्र परिवार असेल, सगळ्यांच्या मेहनतीनं आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमानं आज या ठिकाणी आपण जी इच्छा पूर्ण झाली किंवा आपणच इच्छा पूर्ण करून घेतली म्हणून आपण आपणना या ठिकाणी जे स्वप्न होतं आपणचं सेवागिरी महाराजांच्या हिंद केसरी किताबाचा गुलाल तो आज या ठिकाणी फडके कुटुंबियांच्या कपाळाला लागला. त्याबद्दल मी शेठ आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सेवागिरी महाराज चरणी प्रार्थना, बाळूमामा चरणी असंच या ठिकाणी तुमच्या <clears throat> कपाळी गुलाल लागावं आणि आपणचं नाव जसं आहे तसंच राहणार तर आहे, ते एक बदलू शकणार नाही कोण. परंतु तुम्ही सुद्धा आमची एक इच्छा आहे की चाहते वर्गांच्याकडून गुरुनाथ शेटनी सुद्धा आवर्जून आता या ठिकाणी मैदानावरती थोडा वेळ देत जावा, कारण आप्पा असायचे, आप्पा येत राहायचे, तुमच्या आता तुमचे पण बिझनेस आहेत, परंतु त्यातनं तुम्ही वेळ काढून आला. आज मित्रांनो थोडं बरं वाटलं, बऱ्याच दिवसानंतर फार्म हाऊसवरती आलो आणि आज मुलाखत घ्यायला भेटते, खूप आनंद आहे. वातावरण चांगलं आहे, मित्र परिवार आहेत, सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. कारण मानाचं मैदान आणि या मैदानाला भरपूर कष्ट लागतात. इथं आपण म्हणतो टॉपच्या पायऱ्यात आहे किंवा काय गुलाल भेटेल, होत नाही. नशिबात असल्याशिवाय काय होत नाही. ज्यावेळेस नशीब साथ देतं ना, सगळं साध्य होतं. भरपूर पाठीमागचा काळ आपण बघितला असेल. म्हणजे जास्त बोलतो म्हणजे मला माहिती बावड्या, आता बावड्या म्हणजे माझं रोजचं रिलेशन आहे. पाठीमागचा काळ भरपूर संयमाचा गेला, म्हणजे त्या अशा म्हणजे त्याने गुलाल भेटत नव्हते, कष्ट भरपूर होती, मेहनत, बावड्याचा भाव असेल, शेटचे पण प्रयत्न चाललेले. सर्जा दावणीला आला, सर्जाने या ठिकाणी पुन्हा एकदा ते नाव स्वर्गीय जगन्नाथ पंढरीशेठ जगन्नाथ फडके हे नाव पुन्हा एकदा मैदानामध्ये सज्ज झालं. बावड्या काय सांगशील सर्जन घेतल्यानंतरचा आनंद? आपणचं नाव तर प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला आवर्जून या ठिकाणी म्हणजे गाडी फायनल राहते, त्याच्या मागचा आनंद कसा आहे?
आनंद तर खूप आहे, कारण की जाईल तिथं सर्जा गाडी फायनलला ठेवतोय. आणि आपण आता एक बैल घेतल्यापासून 5 मैदान खेळ, प्रत्येक मैदानात सर्जा म्हणजे त्याच्या स्वतःच्या हिमतीवर गाडी फायनलला ठेवून दाखवतोय, त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे.
नक्कीच. बरं, बऱ्याच बऱ्याच दिवसानंतर आपण थोडं थोडक्यात म्हणू जुने दिवस आप्पा आप्पा होते ते दिवस चालू झाले आता.
हो, 100%.
कारण मध्यंतरीचा काळ बरेच आपले खरेदी पण झाले मित्रांनो, खरेदी झाले, परंतु ती रेंज किंवा त्या जोमात खरेदी होत नव्हती. आप्पा असताना सुद्धा आप्पांनी बरेचसे प्रयत्न केलेले, परंतु आप्पांना आवडणारी वस्तू म्हणजे असं आवडणारी नंदी आप्पांना सुद्धा भेटत नव्हता. आप्पांचे तरी पूर्ण प्रयत्न चाललेले. महाराष्ट्रातून आपण तयारी दाखवलेली, फक्त आप्पांना पण त्या ह्याच्यात भेटला, परंतु एक नशिबानं साथ दिली, भगवंताची कृपा. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्जा दावणीला आला आणि दादा सरकार यांना पुन्हा एकदा बैलगाडी क्षेत्रामध्ये आपल्याला ऐकायला मिळतं, याचा एक आनंद आहे. बवड्या आजचा गुलाल झाला. पायऱ्याबद्दल काय सांगशील? लखनची गाडी आता दुसऱ्यांदा पळली, लखनबद्दल काय सांगशील?
हो, नाही. लखन म्हणजे एक नंबरचाच बैल आहे, त्याचा काही विषयच नाही. आणि सगळ्यात महत्वाचा तो बैल खालूनच गाडी काढून घेतोय. आपल्या वासराला थोडाशी खालची 1 2 3 उड्या कमी येते, पण तरी पण तो खालून वासरू उचलून घेऊन येतो, त्यामुळे वासरू आपलं निकालात जाम पळतोय लखन.
बरं, आजचं काय आता गाडी तर दिलीप नाना असतेच, दिलीप नानाबद्दल काय सांगशील? अनुभव ड्रायव्हर बैलगाडी क्षेत्रातले 35-36 वर्षाचा अनुभव आहे.
हो, नानांचा 36 वर्षाचा अनुभव आहे. आणि मी क्षेत्रात ज्यावेळी यायला चालू झालो त्यापासून नानांची माझी मैत्री आहे. आणि प्रत्येक गोष्टीत कुठं चुकत असलो तर नानांचा सल्ला असतो. आणि सर्जाच पण नियोजन मध्ये म्हणजे आज सगळ्यांनी वाटते की मास्टर माइंड मी नियोजन केलं, नानांचा पण मोठा वाटा असतोय, नानांच्या डोक्यानं चालतोय थोडस.
अनुभव अनुभव असतो आणि अनुभव मित्रांनो खऱ्या अर्थानं घेतला पाहिजे.
अनुभव अनुभव.
आपण काय म्हणतोय, जे अनुभवाचे बोल चांगले असतात. अनुभव घेतल्यानंतर आपल्याला त्यातनं शिकायला भेटत असतं. आपल्यासोबत संतोष दादा आहेत, दादांच्याकडून थोडं जाणून घेऊ. दादा नमस्ते, काय सांगाल आजचा आनंद?
नमस्कार. आजचा आनंद खरोखरच आम्हाला सर्वांना दादा सरकार ग्रुपसाठी खूप मोठा आनंद आहे, कारण हा सेवागिरी महाराजांचा जो आशीर्वाद आहे हा गुलाल म्हणजे, आणि तो आशीर्वाद आम्हाला दादा सरकारला मिळाला. त्याबद्दल सर्व महाराजांचा पण आशीर्वाद आहे म्हणून मिळाला आणि सर्व प्रेक्षकांचा आणि दादा सरकारच्या हितचिंतकांचा मनापासून आभार.
काय सांगाल आता तुम्ही दादा गावी येता शेठ बरोबर मैदानावरती येता, एक बैलगाडी मालक आता दादा आप्पा होते, आता दादा येतात, बैलगाडी मालकांची इच्छा असते की गुलाल लागावा, कधी हार जीत होत असते बैलगाडी शर्यत आहे.
बरोबर.
पण आजचा आनंद म्हणण्यापेक्षा आप्पा असते तर आजचं वातावरण काय असतं हिंदकेसरी मैदानामध्ये?
अप्पा जर असते आणि हा हिंदकेसरी गुलालाचा जर मानकरी झाले असते तर मी सांगण्याची गरज नाही, त्या अड्ड्यामध्ये जी गुलाल उधळला त्या गुलालाच्या जागी पैशाची उधळण झाली असती.
नक्कीच मित्रांनो, <clears throat> प्रत्येक मुलाखतीमध्ये पाठीमाग आपण बघितलं असेल, फॉर्च्युनरचं मैदान झालं त्यावेळेस मोहित शेटने सुद्धा सांगितलेलं मुलाखतीमध्ये, दादानी पण तेच वाक्य वापरले.
मोहिल शेटने सुद्धा सांगितलं.
आणि दादा किंवा मी नाही कुणाला जरी विचारले तरी हेच वाक्य येणार आहे, कारण आप्पांचं सगळ्यांनी बघितलेलं आहे. आप्पांचं दिलदार मनाचा राजा माणूस म्हणून आप्पांची या बैलगाडी क्षेत्रामध्ये ओळख राहून गेली आहे की असा बैलगाडी मालक होणे नाही, कारण आप्पांना भरपूर लोकांनी जवळ बघितले आणि खास करून माहिती करत सांगतो, खटाव तालुक्यानं आप्पांना लय जवळ बघितलं. आप्पांचं आणि खटाव तालुक्याचं भरपूर जिव्हाळ्या संबंध आहे दादा, कारण आप्पांचं इथं फार्म हाऊस बांधल्यापासून म्हणजे आम्ही लहान असल्यापासून आप्पांना बघत आलो.
हो, नक्की.
आप्पांनी भरपूर कमवलं आणि ही पैशाने विकत घेता येत नाही मित्रांनो. पैशाने सगळं विकत घेऊ शकता तुम्ही, घर घेऊ शकता, बंगला, गाडी, सगळं. माणूस की पैशाने विकत घेता येत नाही, त्याला माणूस तसा लागतो. आणि आप्पांचा स्वभाव तसा होता म्हणून आप्पांचा चाहते वर्ग एवढा आहे की आप्पांच्या प्रेम करणारी जनता बैलगाडी क्षेत्रामध्ये बोलू शकत नाही एवढं आप्पांचे फॅन फॉलोईंग, आप्पांचे प्रेम करणारे लोक आहेत. दादा आजचा मान भेटला, शेठ सुद्धा होते आज मैदानावरती, बक्षीस सुद्धा आपण सेवागिरी चरणी अर्पण केलं. 1,10,000 रुपये प्रत्येक वर्षी आपली वर्गणी सुद्धा असते.
हो हो हो.
ह्याच्या मागचा काय उद्देश?
याच्यावरचा उद्देश म्हणजे जेव्हा आप्पा होते तेव्हा अशी फार्म हाऊस बांधलं, तिथपासून हे सेवागिरी महाराजांच्या मंदिरात दर्शनाला जायचे आणि तिथपासून आप्पांनी एक देणगी माझ्या महाराजांच्या या सेवागिरी ट्रस्टला द्यायची सुरुवात केली. अन्नदान, बुंदीचा प्रसाद असतो त्याच्यासाठी 1,11,111 ही देणगी चालू केली. आता मध्यंतरी आप्पांना आहे तर एक वर्ष आमचा ब्रेक झाला, पण नंतर गेल्या वर्षीपासून त्यांचे वारस जो वारसा चालवायला पाहिजे तो खऱ्या अर्थाने मोठा मुलगा म्हणून गुरुनाथ शेठ फडके अगदी निष्ठेने चालवतात आणि तो त्यांनी वारसा तसाच पुढे चालू ठेवला. काल तुम्ही सर्वांनीच बघितलं, 1,10,000 रुपये त्यांनी देणगी दिली बुंदी प्रसादासाठी.
हो,
आणि आजच्या पण जो गुलालाचा बक्षिसाची जी अमाऊंट होती 1,71,000, ती पण पूर्णतः सेवागिरी चरणी अर्पण केली.
सेवागिरी चरणी अर्पण केली. नक्की बघा मित्रांनो, म्हणजे परंपरा जोपासली पाहिजे, जपली पाहिजे. आपणच्या नंतर स्वतः गुरुनाथ शेठ आता मैदानात येत आहेत, त्यामुळं हे पिढ्यानपिढ्या चालणार क्षेत्र आहे. हा रक्तात नाद असतो. शेठ बिझनेस आहेत, शेठला मुंबईत बरेच काम असतात. आता आम्ही त्यावेळेस फोनवर फोन चालू होते, आता सुद्धा फोन येऊन गेले. म्हणजे काम आहेत, परंतु त्यातून सुद्धा वेळ काढून येणं हे महत्वाचं आहे. कारण नाहीतर आजकाल बघताय आपण आई बापाला पोरं विसरतात. खरी कंडिशन आहे, म्हणजे उघड बोलतो मी मुलाखतीच्या माध्यमातून. परंतु आपणच्या पश्चात गुरुनाथ शेठने परंपरा वारसा चालवण्याचा जो चालू केला त्याचा एक बरं वाटतं, कारण आपणचं नाव राहणार आहे, गुरुनाथ शेठ सुद्धा मैदानात येणार, म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत राहणार आहे. आता गुरुनाथ शेठचं नाव घेण्यावर टायगर म्हणजे त्यांच्या चिरंजीवाचं नाव घेतलं जातं. आपणचं नाव झालं की टायगर गुरुनाथ फडके, त्यानंतर बावड्याच्या मुला शिवा तुषार घोरपडे, म्हणजे वारसा चालत राहतो. तो या ठिकाणी गुरुनाथ शेठनी पुन्हा एकदा या ठिकाणी आपणचा वारसा चालवला आणि आपणची परंपरा जी सेवागिरी मंदिर देवस्थान ट्रस्टला होती ती या ठिकाणी गुरुनाथ शेठने सुरू केली. दादा शुभेच्छा देतो तुम्हाला आणि हर्षल दादा देतो जरा.
धन्यवाद.
हर्षल दादा नमस्ते, काय सांगाल आजचा आनंद?
नमस्कार नमस्कार. आजचा आनंद बोललात तर आज म्हणजे आम्ही सहसा शर्यतीमध्ये जास्त येत नाही. पहिली गोष्ट सांगायचं तर आमच्या रक्तात तो नाद नव्हता आजपर्यंत. पण जेव्हा आता म्हणजे आमचं जे आमचे जे मोठे दादा आहेत, गुरुनाथ दादा आहेत, जे की आमच्या सगळ्यांचं म्हणजे मॅनेजमेंट, जे बिझनेस बोलता तुम्ही, ते बिझनेसमध्ये सगळ्या गोष्टी ते मॅनेज करतात. बिझनेस मॅनेज करत असताना ते ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या गोष्टी चालू आहेत, त्या घडामोडी, डेली रुटीन जे आहे त्यांचा एक शेड्यूल असतो, त्या शेड्यूलमध्ये ते तेवढं सगळं मॅनेजमेंट करत असतात.
बरोबर,
बरं आहे की नाही? मग ते मॅनेजमेंट करत असताना आम्हाला पण थोडंसं त्याच्यामध्ये क्रेज निर्माण झाला आजच्या सिच्युएशन. म्हणजे असं झालंय की आम्हाला पण आज सकाळी उठल्यानंतर तुमचे जसे इंस्टाग्रामवर जसे व्हिडिओज पडतात किंवा कोणता रील पडतो, तर आम्हाला ती क्रेज एक निर्माण झाली की आज काय आहे, आज काय आहे, आज काय आहे. तर तसंच आज बघितलं तर आपण म्हणजे काय आता माणसाच्या म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अप्स अँड डाऊन्स चालू असतात.
चालू असत.
तसंच बराच काल म्हणजे जेव्हा शर्यत क्षेत्रामध्ये ह्या गोष्टी जेव्हा प्रतिबंध लागला होता की शर्यती बंद होत्या काही कारणास्तव, तेव्हा एक म्हणजे महाराष्ट्रामध्ये असा एक माणूस होता म्हणजे की आपले आप्पा त्यांनी म्हणजे एवढी मेहनत घेतली या गोष्टीसाठी, म्हणजे जीवाचं रान केलं, बरोबर आहे की नाही? जीवाचं रान केलं. म्हणजे आज तुम्ही बोललात की शर्यती क्षेत्राला आज चांगले दिवस आले. मे बी हा माझा, मी ह्या क्षेत्रामधला नसून सुद्धा मला एक हा वाटतोय की बाबा की हे ह्या क्षेत्राला हे जे दिवस आले हे आप्पांमुळे आले. जर आप्पांनी जर तेव्हा ही मेहनत घेतली नसती, मला मला चांगलं माहिती आहे की ते प्रत्येक आमदाराला भेटलेत ह्या गोष्टीसाठी, बरोबर आहे की नाही?
खरं, बरोबर.
हा, तर आज आप्पांनी ह्या क्षेत्रासाठी भरपूर काय केलंय आणि जेव्हा ह्या क्षेत्राला सुगीचे दिवस आले तेव्हा आप्पा आपल्यात नाहीये.
नाही.
हे दिवस बघायला आम्हाला असं वाटतंय की आप्पा हा आमच्यात हवे होते, पण आप्पा नाहीये.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं बघितलं तर आप्पांनी भरपूर बंदीच्या काळानंतर म्हणजे बंदीमध्ये भरपूर मेहनत घेतली. त्यानंतर घाटावर म्हणलं तर आता जे आपण ऐकतो ना 50 लाखाला घेतला, 70 लाखाला घेतला किंवा विक्रमी खरेदी, ह्या महाराष्ट्रामध्ये पहिला बैलगाडी मालक आहे स्वर्गीय पंढरीनाथ जगनशेठ फडके. आप्पांच्या पासून ही सुरुवात झाली, म्हणून हे आज दिवस आहे जे सर्वसामान्य बैलगाडी मालकांचे विक्रमी खरेदी होत आहे. त्याच्या मागचं मूळ कारण असतील कोण तर पंढरीनाथ शेठ फडके. कारण आप्पांनी उच्चांकी मागणी या ठिकाणी नंदीच्या होऊ शकतात हे आप्पांनी महाराष्ट्रात सिद्ध करून दाखवलं. म्हणून आज या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये एवढ्या मागण्या आहेत. माझा पाठीमागे एक व्हिडिओ सुद्धा पडलेला इंस्टाला, मी स्वतः अनाऊन्स केलेलं की घाटावरती महाराष्ट्रात सर्वात विक्रमी खरेदी करणारा बैलगाडी मालक कुठून सुरुवात झाली असेल तर ते स्वर्गीय पंढरीनाथ जगनशेठ फडके दादा सरकार यांच्यापासून. म्हणून आज आपण हे मोठ्या खरेदी ह्याच्या मागचं कारण आप्पा आहेत. आप्पांनी भरपूर या क्षेत्राला मेहनत घेतली, या क्षेत्रात नाव केलं. बोलायला एवढं कमी आहे, मुलाखत संपणार नाही. आता टाइम पण झालाय, जवळजवळ 11:15 वाजले रात्रीचे. शेटला पण सकाळी मुंबईला जायचे, त्यामुळे थोडक्यात मी मुलाखत आता या ठिकाणी घेतो. नेक्स्ट टाइम ज्यावेळेस शेट येतील तेव्हा वैयक्तिक शेट बोलणार आहेत आपल्यासोबत. हा शब्द मी आता तुम्हाला मुलाखतीच्या माध्यमातून देतो.
त्याच्यामध्ये आणखी एक म्हणजे आम्हाला एक म्हणजे स्टेटमेंट द्यायची आहे की मरावे परी कीर्ती रूपी उरावे.
आणि हा 100%.
तसं आज आप्पांचं नाव आहे क्षेत्रामध्ये. आज जरी आप्पा आमच्याबरोबर नसले तरी आप्पांचं नाव आम्ही कसं टिकवता येणार यासाठी प्रत्येकाची दादा सरकारमधल्या प्रत्येक मेंबरची धडपड चालू असते. त्याच्यासाठी आमचे सर्वेसर्वा जे गुरुनाथ शेठ फडके आहेत त्यांची अहोरात्र त्या गोष्टीसाठी मेहनत आहे. त्यांचं फक्त एकच उद्देश आहे की आप्पांचं नाव कसं अजरामर राहील आणि मार्केटमध्ये त्यांचं नाव कसं व्यवस्थित आम्ही करू शकतो.
बरोबर
आणि ह्याच्यामध्ये आमचं असं नाही की आमचं कुठेतरी मॉनिटरी म्हणजे आम्ही ह्याच्यामध्ये आम्ही पैशांचा खेळ म्हणून आम्ही बघत नाहीये. हा खेळ म्हणजे आमच्यासाठी एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आज पूर्ण महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याचा हा प्रश्न बनून पडलेला आहे.
बरोबर आहे.
आज बघितलात तुम्ही तर पहिला मे बी ह्या क्षेत्राला एवढी क्रेज नव्हती. आज स्वतः उपमुख्यमंत्री बघितले महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे हे स्वतः ह्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहे.
इंटरेस्टेड.
आणि त्यांनी पण स्टेटमेंट दिलं की ह्याच्या पुढे पण आपण ह्या बैलगाडी क्षेत्रासाठी काय करू शकतो, हे ते ते स्वतः म्हणजे ह्याच्यामध्ये उतरलेत. म्हणजे कुठेतरी आपला जो मातीशी जोडलेला ही एक नाल आहे, या नालेला आपण कशा आपण पुढच्या पिढीपर्यंत नेऊ शकतो, हे प्रत्येकाचं आपल्याकडनं आपले म्हणजे कर्तृत्व आहे ते. आणि त्याचं पूर्ण वारसा जो आहे, आता जसं आप्पांचा वारसा गुरुनाथ शेठ फडके हे आता पुढे नेत आहेत, तसं प्रत्येकाने प्रत्येकाच्या मनातून प्रत्येकाची भावना, जे आपला एक बिझनेस आहे, आपला कामधंदा आहे, तो एक साईडला ठेवून एक शेतकऱ्याचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आज आपण जर ह्या गोष्टीमध्ये सगळ्यांनी इंटरेस्ट घेतलं तर आज जो शेतकरी राजा आहे तो शेतकरी राजा सुखी होऊ शकतो.
बरोबर.
तो आपल्या बैलांना, आपले जो बलिराजा आहे त्याच्याकडे तो चांगल्या पद्धतीने लक्ष देऊ शकतो. या सगळ्या गोष्टी आहेत, बरोबर आहेत का नाही?
नक्कीच. बघा मित्रांनो, म्हणजे काय भरपूर बोलायला एवढं कमी, आता आप्पांच्या बद्दल बोलायचं म्हणजे
आणि याच्यामध्ये सॉरी, आणखी एक सांगायचं म्हणजे आता तुमची एक आहे, पण जेव्हा आमचं जो पडता काल होता आम्ही बऱ्याच गोष्टी बघितल्या. याच्यानंतर आमचे मागचे 3-4 वर्ष बऱ्याच गोष्टी आमचा पडता काल होता, त्याच्यामध्ये मे बी असं सगळे बोलत होते की दादा सरकारवाले यायला पाहिजे शर्यतीमध्ये, यायला पाहिजे शर्यतीमध्ये. पण आम्ही कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे आम्हाला मॉनिटरी म्हणजे पर्सनल याच्यामध्ये आम्ही कधीच गेलो नाही. आमचे सगळ्या ज्या गोष्टी आहेत कुठेतरी आमचं जो क्षेत्र आहे त्या क्षेत्राला धरूनच आम्ही सगळ्या गोष्टी करत होतो. पण आज जर बघितलं तर जेव्हा आमचा पडता काल होता तेव्हा आम्हाला ह्या सर्जा जो आम्हाला जो बैल आता आलाय, म्हणजे जे आपले भावडे असतील, भावड्यांच्या मेहनतीने किंवा सगळ्यांच्या या नियोजनामध्ये जो सर्जा बैल आम्हाला भेटलाय, त्यांनी कुठेतरी दादा सरकारचं नाव उंचीवर नेण्यासाठी जो आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याचबरोबर आम्हाला जेव्हा पडत्या कालामध्ये जो म्हणजे महाराष्ट्राचा काही पूर्ण भारताचा जो देव आज ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये जो बोलतायत, जो बकासुर बैल आहे, बकासुर बैलांनी जेव्हा आम्हाला पहिल्यांदा साथ दिली तेव्हा कुठेतरी आमचा सर्जा बैल उजेडात आलाय. आणि आज आम्हाला दादा सरकार हे नाव जर आम्ही जर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणखी उंचीवर पोहोचवतोय तर त्याच्यामध्ये कुठेतरी बकासुर ह्या बैलाचा पण मोहिल शेठ जे आहेत त्यांचा पण कुठेतरी आम्हाला थोडासा सपोर्ट आहे,
सिंहाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा, बरोबर.
तर त्यांचं पण म्हणजे आम्ही आभार मानतो. म्हणजे सगळे आमची जी दादा सरकारची टीम आहे ना ती पूर्ण कधीही कुणाला विचारलं ना तर ते पहिलं त्यांचं म्हणजे जे बकासुर बैलाचे जे मालक आहेत किंवा मोहिल शेठ आहेत त्यांचं आम्ही हे म्हणजे धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या पडत्या कालामध्ये आम्हाला साथ दिली आणि आज कुठेतरी आमचं सर्जा बैल एक उंचीच्या शिखरावर पोहोचत आहे.
साथ दिली.
तर धन्यवाद, धन्यवाद.
नक्कीच. आणि माझी बाळूमामा चरणी, सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना, असंच दादा सरकार हे नाव महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्रामध्ये असंच कायम झळकत राहावं ही सेवागिरी महाराज चरणी आणि बाळूमामा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सेवागिरी महाराज की जय.
चांगलं. की जय.
मोरया.